निफाड खडकमाळेगाव ते चांदवड हा हायब्रिड स्वरूपाचा नव्या रस्त्याचे काम 3 वर्षांपूर्वी केलेले असून या राज्य महामार्गाचे अपूर्ण असलेले काम आता 3 महिन्यापूर्वी करण्यात आले असून सदर रस्त्याला खड्डे पडून सर्व रस्ता फुटलेला असून गणूर परसूल येथील वनीकरण दरम्यानच्या रस्त्याला अखंड तुटून खड्ड्याच्या स्वरूपात रस्ता दुभागलेला आहे. या रस्त्याचे काम आता या विभागाअंतर्गत नव्याने केलेले असून या हायब्रिड रस्त्याचे काम निकृष्ट झालेले असून या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या रस्त्याचे डांबरीकरण व खड्डे दुरुस्तीचे काम तातडीने करून निकृष्ट दर्जाचा रस्ता काम करणाऱ्या भ्रष्टाचारी ठेकेदारांची पाठराखण न करता या विभागाने सखोल चौकशी करून अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी ठेकेदारावर कारवाई करावी, असे परसूल गणूर व परिसरातील नागरिकांनी सांगितले.
गेल्या म्हणजे 4-4.5 महिन्यापूर्वी या रस्त्याचं काम झालं. मुळातच 5 वर्षापूर्वी हा रस्त्याचं काम पूर्ण चांदवड ते निफाडपर्यंत होतं, पण इकडं वन विभागामुळे त्यांना काही अडचणी येत होत्या. त्या वन विभागाच्या नावाखाली यांनी कमीत कमी 4.5 वर्ष आम्हाला या 10-20 गावांना खेळवलं का बा परमिशन नाही, परमिशन नाही. या परमिशनच्या नावाखाली 4.5 वर्ष खेळवलं आणि आता कुठंतरी भांडून भांडून आम्हीच ग्रामस्थांनी भांडून ठराव देऊन परमिशन मिळवली. तर मिळवली तर त्याच्यातही त्यांनी आता 4 महिन्यापूर्वी काम करून आणि इथे बघा अशी परिस्थिती तयार करून ठेवली. 4 महिन्यापूर्वीच काम केलेलं आहे. पूर्ण रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. इथं पूर्ण फॉरेस्टमधला रस्ता असाच फुटून गेला आणि या लोकांना बोललं का आम्हाला कुठेतरी कामं करू द्या, तुम्ही कायम अडचणीत आणता आम्हाला. अरे मग तुम्हाला त्यांना लाज वाटली पाहिजे साहेब. का 45 ते 50 लाख रुपये जर तुम्हाला एका एका किलोमीटरला मंजूर होता, मग हे पैसे जाता कुठं? आत्ता 4 महिन्यापूर्वी काम केलेलं आहे, अशी परिस्थिती होत असेल. आत्ताचे हे गाडीचे पाटे तुटले सकाळपासून. या बाई शेजारचे शेतकरी यांनी 4 गाड्या सकाळपासून उचलल्या. दररोज हीच परिस्थिती आहे.
अहो, दररोज एक ना एक ऍक्सिडेंट होतो इकडं.
ते बघा त्यांच्या प्रतिक्रिया वाटलं.
गाड्याच्या पाठे तुटते. एक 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 दिवस स्कूल बस आहे, तिचे पाटे तुटून गेले होते.
हा, तर या म्हणजे निफाड सार्वजनिक बांधकाम या रस्त्याला ते त्यांनी थोडं लक्ष घालावं.
पैसे पोराच्या डोक्यावरती लागले. रस्ता चालू चालू लोखंडवाले
आपल्या चॅनलच्या NCN चॅनलच्या माध्यमातून आम्ही त्या सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती करतो की आमच्या म्हणजे या चांदवड तालुक्यातील जो परसूल गणूरच्या मधला जो रस्ता आहे त्याच्यावर लवकरात लवकर लक्ष घाला आणि इथं आम्हाला या रस्त्याच्या बाबतीत न्याय द्या, एवढंच बोलतो.
सदर ठिकाणी 5 ते 6 अपघात झाले असून त्याला जबाबदार कोण असा प्रश्न नागरिक व प्रवाशांना पडला आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.